नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. गुढीपाडवा आला की सगळ्या घरांसमोर सुंदर गुढ्या झळकत असतात. ही गुढी उभारण्यामागे अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कारणं आहेत. गुढी म्हणजे विजयाचं, आनंदाचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक. त्यामुळे गुढी उभारताना ती योग्य पद्धतीने सजवणं महत्त्वाचं असतं. चला तर मग गुढी उभारण्यासाठी लागणाऱ्या वस्तू आणि त्यामागचं महत्त्व जाणून घेऊया. एका नवीन सुरुवातीचा दिवस, हिंदू नवीन वर्षाचा पहिला सोनेरी किरण तो म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी घराघरासमोर उभारलेली गुढी म्हणजे विजयाचं, समृद्धीचं आणि मांगल्याचं प्रतीक. आकाशात उंच डौलानं उभी असलेली गुढी सांगते, संकटांवर मात करून जीवनात आनंद, यश आणि समृद्धी मिळवायचीच. भारतीय संस्कृतीत प्रत्येक गोष्टीला एक धार्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व असतं. गुढी उभारताना वापरण्यात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचंही तसंच आहे. लांब काठीपासून रेशमी वस्त्र, कडुलिंबाच्या पानापासून तांब्याच्या कलशापर्यंत प्रत्येक गोष्टीला एक विशिष्ट कारण आहे. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस म्हणून तो अत्यंत शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला संपूर्ण मुहूर्त या दिवसाला असतो. नव्या गोष्टींची सुरुवात करण्यासाठी हा दिवस म्हणूनच सर्वोत्तम मानला जातो. गुढी उभारणं ही या सणाची प्रमुख परंपरा आहे. गुढी उभारण्यामागे अनेक धार्मिक आणि ऐतिहासिक संदर्भ आहेत. काही प्रमुख कारणं पुढीलप्रमाणे आहेत. प्रभू रामचंद्रांनी रावणाचा पराभव करून अयोध्येत विजयानं प्रवेश केला. त्यांच्या स्वागतार्थ लोकांनी घरासमोर गुढी उभारली अशी मान्यता आहे. दुसरं कारण म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा या दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली, त्यामुळे या दिवसाचा विशेष महिमा असल्याचं सांगितलं जातं. तिसरं म्हणजे राजा शालिवाहनानं शत्रूवर विजय मिळवून शक संवत्सर सुरू केलं, त्यानिमित्ताने गुढी उभारली जाते. शक संवत्सराचा प्रारंभ म्हणून गुढीपाडवा साजरा केला जातो. म्हणजे संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीक असलेली गुढी घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि सुख समृद्धी वाढवते असं मानलं जातं. आता हीच गुढी उभारण्यासाठी लागणारं साहित्य कोणतं बघूया. नंबर 1, लांब काठी. साधारणतः 5 ते 7 फूट उंच लाकडी किंवा बांबूची काठी. याचं महत्त्व असं की गुढीसाठी एक लांब बांबू किंवा काठी जितकी उंच असेल तितकी ती शुभ मानली जाते, कारण ती विजयाचं आणि समृद्धीचं प्रतीक आहे. जसं आकाशाकडे बघून आपण चकित होतो, तशीच गुढी उंच उभारल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते. नंबर 2, रेशमी कापड. शक्यतो सोनेरी किनार असलेलं लाल, पिवळं किंवा हिरवं कापड गुढीला मानले जाते, कारण लाल रंग हा शक्तीचं, विजयाचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे. पिवळा रंग हा भगवान श्रीहरी विष्णूंचा आवडता रंग असून तो शुभ मानला जातो. हिरवा रंग समृद्धी आणि नवचैतन्य दर्शवतो. नंबर 3, कडुलिंबाची पानं.
या दिवशी कडुलिंब सेवन करणं आरोग्यासाठी उत्तम मानलं जातं. तसेच गुढीला ही पानं बांधण्याची प्रथा आहे. गुढीला कडुलिंबाची पाने बांधली जातात कारण त्याला औषधी गुणधर्म आहेत. कडुलिंबाचा कडसर स्वाद जीवनातील चांगल्या वाईट अनुभवांना सामोरे जाण्याची तयारी दर्शवतो. नवीन वर्षात आरोग्य उत्तम राहावं म्हणूनही कडुलिंबाचा नैवेद्य घेतला जातो. नंबर 4, आंब्याची पानं. आंब्याच्या 5 पानांची तोरणं गुढीला बांधतात कारण आंबा पवित्र आणि शुभ मानला जातो. ही पानं घरात आनंद, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवतात. नंबर 5, फुलांचा हार. गुढीला फुलांचा हार घालून सजवलं जातं कारण फूल मांगल्याचं आणि आनंदाचं प्रतीक आहे. विशेषतः जास्वंदी, मोगरा, झेंडू किंवा गुलाब यांचे हार वापरणं शुभ मानलं जातं. नंबर 6, साखरेची माळ किंवा गाठी. साखरेची गाठी गोडवा आणि समृद्धीचं प्रतीक. नवीन वर्ष गोड जावं, घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी गुढीला साखरेची माळ घालतात. साखर म्हणजे सौभाग्य आणि चांगल्या गोष्टींचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच मंगलदायी आणि गोडवा आणणारी साखरेची गाठी किंवा साखरेची माळ गुढीला लावली जाते. नंबर 7, तांब्या. गुढीच्या टोकावर तांब्याचा किंवा चांदीचा तांब्या ठेवला जातो. तांब्या म्हणजे पवित्रता आणि शुभतेचं प्रतीक आहे. चांदीचा तांब्या वापरल्यास चंद्राचे शुभ परिणाम मिळतात आणि मानसिक शांतता वाढते. शिवाय हा तांब्या विजयाचा झेंडा दर्शवतो. नंबर 8, रांगोळी. गुढी उभारण्याच्या ठिकाणी रंगीबेरंगी रांगोळी काढली जाते. रांगोळी काढल्याने घरात शुभ शक्तींचा प्रवेश होतो आणि वातावरण प्रसन्न राहतं. नंबर 9, पाट किंवा टेबल. गुढीला आधार देण्यासाठी पाट किंवा टेबल उंच ठेवतात. त्यावर गुढी उभी केल्यानं ती व्यवस्थित आणि भक्कम राहते. हे 9 साहित्य आहेत जे गुढी उभारण्यासाठी लागतात. शिवाय महत्त्वाचं म्हणजे गुढीला हळद कुंकू लावून तिची पूजा केली जाते. अक्षदा गुढीला वाहतात, जेणेकरून संपूर्ण वर्षभर आरोग्य आणि भरभराट मिळावी. तुम्हालाही हे नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.